नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधु भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे सत्तर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी आपण विचारलेल्या तेरा प्रश्नांना उत्तर देईन. हे प्रश्न मला ईमेलनी पाठवलेले आहेत किंवा मा मी जे व्हिडिओ प्रसारित केले त्याच्या कॉमेंट्समध्ये लिहिलेले आहेत. मी मागे देखील एकदा सूचना केली होती, कॉमेंट्समध्ये लिहिलेल्या प्रश्नाच्या ऐवजी आपण ईमेलनी मला प्रश्न पाठवा, म्हणजे मग आपला प्रश्न आपल्याला सविस्तर लि कळवता देखील येईल आणि मग मला त्याचं सविस्तर उत्तर देता देखील येईल. चला, प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करूया. आणखीन एक सूचना, मी आपल्याला कल्पना मी अनेक वेळा सांगितलं की मी दर सोमवारी यशदामध्ये सकाळी साडेदहा ते दीड या दरम्यानमध्ये मोफत सल्ला देण्यासाठी उपलब्ध असतो आणि त्यासाठी माझी मुलाखतीची तारीख व वेळ ठरवून घ्यायची असते. त्याच्यासाठी कोणाशी संपर्काचा हा नंबर मी अनेक वेळा आपल्याला सांगितला, पण काही वेळा मुलाखतीची वेळ आणि तारीख ठरवून देखील कर्मचारी किंवा अधिकारी त्यावेळेस येत नाहीत. म्हणजे एका बाजूला मुलाखतीची वेळ घ्यायची आणि मुलाखत तारीख ठरवून घ्यायची आणि त्या दिवशी जर आलं नाही तर त्या सा साहजिकच माझा देखील वेळ जातो आणि इतर जे अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना माझ्याकडे मुलाखतीची वेळ घ्यायची असते त्यांना देखील मुलाखतीची वेळ घेण्यास विलंब होतो. कारण मी एका दर सोमवारी फक्त तीन लोकांना अपॉइंटमेंट देतो. असो, सर्व संबंधित याची नोंद घेतील. चला, प्रश्नांचे उत्तर देण्यास सुरुवात करतो. पहिलाच प्रश्न ह्या अनुकंपा नियुक्तीबाबत आहे. या अनुकंपा नियुक्तीबाबत हे ग्रस्त यांचे जे वडील होते हे सिंचन खात्यात होते आणि बाईक ॲक्सिडेंटमुळे वारले आणि त्यानंतर त्या ते वारल्यानंतर त्यांच्या जे प्रश्नकर्ते आहेत त्यांनी साहजिकच अनुकंपा नियुक्तीसाठी अर्ज देखील केला होता. आता दरम्यान काय झालं, अनुकंपा नियुक्ती वेळे मिळेपर्यंत त्यांची केंद्रीय राखीव पोलीस दलामध्ये नियुक्ती झाली आणि त्यांनी तिकडे ती नोकरी जॉईन देखील केली. आता मात्र अनुकंपा तत्वावरील त्यांची जी वेटिंग लिस्ट आहे त्यानुसार त्यांचा क्रमांक आलेला आहे आणि त्याकरता त्यांना कागदपत्र मूळ कागदपत्र घेऊन बोलावलं असताना यांची मूळ कागदपत्र केंद्रीय राखीव दल जो आहे म्हणजे सेंट्रल रिझर्व्ह पोलीस त्यांच्या कार्यालयामध्ये यांना काही सादर करता आली नाही. पण त्याच्यामध्ये त्यांनी मात्र आपली कल्पना दिली की काय मी त्या ठिकाणी नोकरीला आहे, परंतु मला अनुकंपा तत्वावरील नियुक्ती पाहिजे. आता जर त्यांना नोकरी मिळाली असेल तर यांना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती दे देता येईल किंवा नाही याच्यासाठी अमरावती इथलं जे जलसिंचन खात्याचं जे अधिकारी आहेत त्यांनी एक शासनाकडे पत्रव्यवहार केलेला आहे. अजून त्या पत्रव्यवहाराला उत्तर आलं नाही. पण गेल्या वेळी मी ह्यांना सांगितलं की ह्या त्यांनी प शासनाकडे पत्रव्यवहार त्याच्याकडून काय खुलासा येईल त्याच्याप्रमाणे खालचे अधिकारी कार्यवाही करतील. पण माझ्या दृष्टीने अनुकंपा तत्वावरील तुम्हाला एकदा नोकरी मिळाली, मग कुठलीही नोकरी मिळाली ना, तर आता मात्र अनुकंपा तत्वावरील नियुक्ती मिळण्याची शक्यता नाही. मला कल्पना आहे की तुम्ही तिकडे राजीनामा वगैरे दिलेला आहे आणि त्यामुळे आप कारण आपल्या आईची तब्येत नाही वगैरे हे मी मला समजू शकतो. परंतु अनुकंपा तत्वावरील नियुक्तीचं धोरण जे ठरवलं ते कशासाठी? क करता मनुष्य जो अधिकारी किंवा कर्मचारी असतो त्याचा मृत्यू झाल्यानंतर जी ता आर्थिक संकट जे कोसळतं कुटुंबावर, कारण तिथला कर्ताच मनुष्य गेला असल्यामुळे त्याच्याकरता ही नि अनुकंपा नियुक्ती योजना केलेली आहे. आणि म्हणून माझ्या दृष्टीने शासनाकडे पत्रव्यवहार केला, पण शासनाकडून याच्यासाठी काही आपल्याला मनात आहे तसं उत्तर मिळण्याची शक्यता माझ्या दृष्टीने नाही. मिळालं आणि त्याप्रमाणे तुम्हाला अपॉइंटमेंट मिळेल तर आनंदच आहे. पण शासनाकडून जर नकारार्थी उत्तर झालं तरी आपण कृपया न्यायालयात जाऊ नका. न्यायालयात आपल्या बाजूने निकाल होण्याची शक्यता नाही. मी जसं मागे सांगितलं, आधी पुन्हा एकदा यांना सांगतो की आपण सोमवारी मला मला कल्पना आहे की यशदामधले फोन मध्यंतरी बिघडलेले होते, पण आता यशदामधले फोन चालू आहेत. येत्या सोमवारी सकाळी साडेदहा ते साडे अकरा या दरम्यान मला जरूर फोन करा आणि तिथला फोन क्रमांक आपल्याला सांगतो, शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ. चला प्रश्न दुसऱ्या प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक दोन. या प्रश्नकर्त्या महिला आहेत आणि यांचं म्हणणं आहे की विभागीय चौकशी नोकरीमध्ये केव्हाही लागू होऊ शकते का? सेवा कालामध्ये जर कर्मचाऱ्यांनी गैरवर्तणूक केलं, काही कामात हलगर्जीपणा केला, वरिष्ठांच्या आदेशाचं पालन न केलं तर त्यांच्याविरुद्ध केव्हाही विभागीय चौकशी लागू शकते. शेवटी कर्मचाऱ्यांनी जे गैरवर्तन केलं तर त्यालाही शिक्षाही मिळालीच पाहिजे आणि ती वेळेत मिळणं देखील आवश्यक आहे. आणि म्हणून त्याच्याकडून जर गैरवर्तन घडलं, बेशिस्तपणा घडला तर त्याच्याविरुद्ध केव्हाही कारवाई होऊ शकते. प्रश्न क्रमांक दोन. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, जिल्हा परिषदेमध्ये अनुकंपा नियुक्तीसाठी अर्ज केला आहे, वर्षे होऊन गेली, अजून नियुक्ती मिळाली नाही. तर आता पहिला प्रश्न आहे की या प्रश्नकर्त्यांनी हे स्पष्ट केलेलं नाही की वडील कोण, अनुकंपा नियुक्ती केव्हा मिळते? जेव्हा कर्मचारी किंवा जेव्हा सेवेत असताना त्याचा मृत्यू झाला आणि त्याच्या कुटुंबावर आर्थिक जे संकट कोसळतं, कारण तिथला कोणी करता नसतो, अशा वेळीच वारसांना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती मिळते. त्यामुळे आपल्याला आपल्या बाबतीमध्ये आपले वडील किंवा आई ही सेवेत असताना मृत झाली असेल तरच अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देय होऊ शकते. अर्थात आपल्याला जर तशा अनुकंपा तत्वावरील देय असेल आणि आपण ज्याला जर अर्ज केला असेल तर त्याच्यासाठी अनेक जे अर्ज असतात त्याची वेटिंग लिस्ट असते, त्याप्रमाणेच आपल्याला अनुकंपा नियुक्ती मिळू शकेल. अधिक काही जर माझ्याकडून प्रश्न उत्तर पाहिजे असेल तर खुलासेवार मला मेल पाठवा. याचा मी मै मेलचा पत्ता देखील या पहिल्या स्लाईडवर आहे. ईमेलचा पत्ता आपल्याला माहिती आहे, Karmachari Mitra at Gmail dot com. चला प्रश्न क्रमांक चार. हे ग्रस्त एकतीस मे दोन हजार वीसला सेवानिवृत्त झाले आणि त्याच दिवशी यांना दोषारोपपत्र देण्यात आलं. म्हणजे प पाच वर्षापूर्वी दोषारोपपत्र देण्यात आलं आणि अजून देखील विभागीय चौकशी पूर्ण काम नाही. आणि आता प्रश्नकर्ते बचाव सहाय्यक म्हणून का म्हणून काम करतात. आता पुढं काय करावं? आता मी सांगेन की पाच वर्ष होऊन गेलेत, आपण सेवानिवृत्त आहे, तर आपण जरूरच याच्या विरुद्ध आपण दाद मागवू शकता महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे. आणि मग त्या ठिकाणी प्रशासकीय न्यायाधिकरण एक कदाचित गोष्ट करेल की तुमच्या विरुद्धची विभागीय चौकशी किती दिवसात पूर्ण करायची अशी कालमर्यादा ठरवून देईल. किंवा जर आपल्याला पेन्शन म्हणून खरं पाच वर्ष म्हणजे खूप उशीर झाला आहे, त्यामुळे कदाचित महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण तिथले दोषारोप वगैरे सर्व लक्षात घेतल्यावर पाहिल्यावर असंही सांगू शकेल की तुमच्या विरुद्ध विभागीय चौकशी रद्द कर केली जाऊ शकते. त्यासाठी आपण मॅटमध्ये जाण्याचा निर्णय घ्यावा. आता याच्यासाठी आपल्याला माझी प्रत्यक्ष भेट पाहिजे असेल तर मी सांगितलं मी दर सोमवारी भेटतो आणि माझी भेटीची तारीख व वेळ ठरवून घेण्याकरता आपण वर्षा सावरखंडे यांच्याशी संपर्क साधा. त्यांचा दूरध्वनी क्रमांक आहे शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक सहा तीन. वर्षा सावरखंडे शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक सहा तीन. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं की एक एक वेतनवाढ कायमस्वरूपी लोखली रोखली तर निवृत्त होईपर्यंत पदोन्नती मिळणार नाही का? असं मुळीच नाही. आपले गोपनीय अहवाल बाकीचे चांगलेले आहेत. एक वेतनवाढ थांबली याचा अर्थ निश्चितच, परंतु आपल्याला या कारणावरून तुम्हाला तुमची पदोन्नती रोखता येत नाही. पदोन्नती समिती नेहमी आपल्याकडचे विद्याचे जे गोपनीय अहवाल आहेत त्याची छाननी करतील आणि ते जर गोपनीय अहवाल चांगले असले तर वेतनवाढ झाली थांबवली म्हणून काही पदोन्नती देता देय नाही असा कुठलाही नियम नाही. चला पुढच्या प्रश्न करून घ्या. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की पुन्हा यांना निलंबन करून नव्वद दिवस होऊन गेले, पण निलंबनातून त्यांची सेवेत पुनर्स्थापना केलेली नाही, नव्वद दिवसात दोषारोपपत्र दिलेले नाही.
तर आता काय करावं? आता याच्यासाठी त्यांना मी मगाशी सांगितलं, आता नवीनच जो मी तुम्हाला शा एक व्हिडिओ क्रमांक चारशे त्रेसष्ट केला, त्यात शासनाने स्पष्ट सूचना दिलेली आहेत की नव्वद दिवस जर त्या निलंबनाच्या आत दोषारोपपत्र दिलं नसेल तर त्या कर्मचाऱ्याची सेवेत पुनर्स्थापना करा. तर हा जो तिथला जो शासन निर्णय आहे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा, जो त्या मी व्हिडिओसोबत दिलेला आहे चारशे त्रेसष्टच्या, त्याचा आधार घेऊन आपण आपल्या पुन्हा शिस्तभंग विषयक अधिकाऱ्यांकडे एक अर्ज करा, नाहीतर आपल्याकडला मॅटमध्ये दाद मागण्यासाठी विचार करा. त्यात आपण म्हटलं निलंबन काळातील पन्नास टक्के थांबवलेले वेतन मिळेल का? तर आपल्याविरुद्ध काही विभागीय चौकशी पूर्ण केली आणि त्याच्याविरुद्ध जर दोषारोप सिद्ध झाले मग आपला निलंबन काळ कर्तव्य काळ म्हणून धरायचा किंवा काय ठरवावं लागेल. आता निलंबन काळ जर तुम्हाला परत तुम्हाला काम घेतलं आणि विभागीय चौकशी झाली नाही तरी तो निलंबन काळ त्यांना ठरवावा लागेल की काय आहे तो, आणि मगच आपल्याला आता निर्वाह भत्ता मिळतो आहे पन्नास टक्के, मग त्यातला जर नि तो कर्तव्य काळ ठरला तर मग मात्र उर्वरित रक्कम आपल्याला मिळू शकेल. चला प्रश्न क्रमांक सहा, हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की अनुकंपा तत्वावर तांत्रिक पदावर नेमणूक करता येते का, आणि ती सिद्धी करताना प्रमोशनला डू असणाऱ्या कर्मचाऱ्यास डावलून तांत्रिक प तत्वावर अनुकंपा तत्वावर नेमणूक करता येते का? आता अनुकंपा तत्वावरील जी नेमणूक आहे आपल्याला माहिती आहे की शासनानेतला यांनी जो निर्णय दिला आपल्या एकवीस सप्टेंबर दोन हजार सतराचा शासन निर्णय आहे, आणि त्या हा या शासन निर्णयाची चर्चा मी केलेली आहे व्हिडिओ क्रमांक ब्याऐंशी, आणि त्या त्या त्याच्याबरोबर जे परिपत्रक जोडलेलं आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार सतरा, या परिचय तीनमध्ये शासनाने स्पष्ट केलं आहे की कोणत्याही गट क आणि ड मधील पदावर अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देता येत नाही, फक्त देताना सेवा प्रवेशातील शिक्षण अर्हता असल्यास. त्यामुळे एखाद्याला अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देत असेल आणि ती जर तांत्रिक पद, पद क कच जर असेल आणि त्या कर्मचाऱ्याकडे म्हणजे जो अनुकंपा तत्वावरील नोकरी मागतोय त्याच्याकडे जर तांत्रिक अर्हता असेल तर त्याला नेमणूक देता येऊ शकेल. आपण म्हणता ती पदोन्नती डावलून देता येईल का? आपल्या प-, ही अनुकंपा तत्वावरील नियुक्ती जी दिली जाते त्याच्यासाठी पदं काय असतात, एखाद्या वर्षात जी रिक्त पदं होतात त्यातली वीस टक्के पदावर अनुकंपा तत्वावरील नियुक्ती दिली जाते. त्यामुळे पदोन्नती जो असेल ते पदोन्नती नाकारून अनुकंपा तत्वावरील नियुक्ती दिली जात नाही. चला प्रश्न क्रमांक आपण पुढच्या प्रश्नाकडे, प्रश्न क्रमांक आठ. पुन्हा मगाशी मी सांगितल्याप्रमाणे प्रमोद शेजुळे म्हणून प्रश्न करते, त्यांना मला माझी भेट घ्यायची आहे. माझी भेट घेण्यासाठी तारीख व वेळ ठरवून घ्या, त्याच्यासाठी वर्षा सावरखंडे यांच्याशी संपर्क साधा. त्यांचा नंबर मगाशीच सांगितला, पुन्हा एकदा सांगतो, शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक सहा तीन. पुन्हा आता प्रश्न क्रमांक आठ, यांचंच म्हणणं आहे की यांची आई होती प्राथमिक शाळेत नर्स होत्या, आणि यांनी आईच्या जागेवर अनुकंपा नियुक्तीसाठी अजून अर्ज केला, पण अजूनही मानक यांना दहा वर्ष होऊन गेली, पण अनु अनुकंपा तत्वावर नियुक्ती मिळालेली नाही. आता पहिल्यांदा मला सांगा की त्यांच्या जागेवर म्हणजे अनुकंपा तत्वावर नियुक्ती केव्हा देय असते? मी जसं मगाशी एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की कर्मचारी किंवा अधिकारी सेवेत असताना त्याचा मृत्यू झाला तर त्याच्या वारसाला अनुकंपा तत्वावर नियुक्ती देता येते. आपल्या जे आपण कमेंटमध्ये किंवा प्रश्न विचारलेला आहेत त्यामध्ये आपली आई प्राथमिक आरोग्य केंद्रात नर्स होते हे म्हटलं आहे, पण त्या सेवेत असताना त्यांचा मृत्यू झाला आहे का? असला तर मात्र आपल्याला अनुकंपा तत्वावर नियुक्ती देय आहे. पण आता याला जर आपण जर या नियमामध्ये बसूनसुद्धा आपला अनुकंपा तत्वावर नियुक्तीसाठी जी वेटिंग लिस्ट केली त्यामध्ये जर आपलं नाव इन्क्लूड केलं असेल तर त्याप्रमाणे जो अनुक्रमांक आहे, सिरियल नंबर जसा वेटिंग लिस्ट, त्याप्रमाणेच आपल्याला नियुक्ती मिळू शकेल. आपण म्हणता कोर्टामध्ये जाऊ का? कोर्टात केस करून काही उपयोग होणार नाही. पहिल्यांदा आपल्याला अनुकंपा नियुक्ती देय आहे की नाही याची खात्री करा आणि मग आपलं जर नाव त्या या याची जिल्हा परिषदेमध्ये चौकशी करा की तुमच्या अर्जा अर्जाची छाननी करून तुमचं नाव यादीमध्ये ठेवलेलं आहे किंवा काय. पण आधी यादीमध्ये ठेवलं असेल तर त्यामध्ये अनुक्रमान क्रमांकानुसारच अनुकंपा नियुक्ती दिली जाईल. त्याच्यात आपल्या जो नेम एखाद्या वेटिंग लिस्टमध्ये आपला नंबर दहा असेल आणि बाराव्या नंबरला अनुकंपा तत्वावर नियुक्ती दिली असेल तर मात्र आपल्याला न्यायालयात जाता येईल, अन्यथा न्यायालयात जाऊ नका, उगीच वेळ आणि पैसा खर्च होईल. तर प्रश्न क्रमांक दहा, यांचं म्हणणं आहे की यांचे एक मित्र होते लँड इन्स्पेक्ट कॅनॉल इन्स्पेक्टर म्हणून त्यांची नेमणूक झाली आणि नेमणूक झाली आणि त्याचा ईमेल त्यांना पाठवण्यात आला सात जून दोन हजार चोवीसला की कागदपत्र वगैरे घेऊन या, आणि शेवटची तारीख त्यांना दिली होती बावीस जून दोन हजार चोवीसला. पण या ईमेल मिळून देखील हे काही कार्यालयामध्ये गेले नाहीत कागदपत्र दिल्यामुळे. आणि आता त्यांचं म्हणणं आहे की त्यांना अपॉइंटमेंट मिळू शकेल का? आपण तिथे गेला नाही तर आपण त्या ठिकाणी एकदा चौकशी करा. आपण म्हणता की त्यांची अपॉइंटमेंट झाली, he was appointed. त्यामुळे नेमकं आपल्या प्रश्नावरून नेमका प्रश्न काही समजला नाही, पण आपल्या प्रश्नावरून असं दिसतं मला की आपण वेळेमध्ये तिथे गेला नाही, आपल्याला कागदपत्र घेऊन बोलवले ते, आणि आता जवळजवळ त्याला वर्ष झालं. आणि कारण जेव्हा एखादी नियुक्ती झाली असेल ते कागदपत्रासाठी विशिष्ट कालमर्यादा दिली असेल, त्या पत्रामध्ये स्पष्ट म्हटलेलं असेल या तारखेमध्ये आला नाही तर आपला नोकरीचा आपल्याला नोकरीची जरूर नाही वगैरे असं काहीतरी उल्लेख असेल. त्यामुळे आपल्याला खूप विलंब झाला आहे आणि तो विलंब काही क्षमापित होण्याची शक्यता नाही. पण परंतु परंतु तरी देखील ज्या कार्यालयातून आपल्याला नियुक्ती मिळेल त्या कार्यालयाशी संपर्क करून चौकशी करून घ्या. पुढच्या प्रश्न क्रमांक अकरा, यांचं म्हणणं आहे नामनिर्देशनाने नियुक्ती काय म्हणजे काय?
आता नामनिर्देशन नियुक्ती केली जाते ती कशी केली जाते? एक नियुक्ती जाते पदोन्नतीने, म्हणजे का सेवेत कर्मचारी असतो त्याच्यावर पदोन्नती म्हणून दिली जाते नियुक्ती. दुसरी असते नामनिर्देशन, म्हणजे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन असो किंवा विभागातून एखादी सिलेक्शन कमिटी वगैरे नेमून डायरेक्ट ज्याला सरळ सेवेने असा मनुष्य नेमला जातो त्याला नामनिर्देशनाने नियुक्ती म्हणतात. अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देखील ही नामनिर्देशन केल्यासारखीच आहे, कारण बाकीच्या कंडिशन्स लक्षात वगैरे घेऊन ठेवलेल्या असल्यामुळे. पण मात्र ती काही पदोन्नतीने दिलेली नेमणूक नाही. मला खात्री आहे नामनिर्देशन, मग पुन्हा एकदा सांगतो, महाराष्ट्र लोकसभा झालेली नियुक्ती ही नामनिर्देशनाने केली असते. श एखाद्या विभागातल्या किंवा कार्यालयामधून जे सिलेक्ट कमिटी वगैरे जे नेमलेली असते किंवा निवड मंडळ असतं त्यांच्यातर्फे मिळ केलेली जी निवड डायरेक्टली जी केलेली असते ती नामनिर्देशनाने निवड करून केलेली नियुक्ती, पदोन्नतीने नाही, अशी ती नामनिर्देशनाने. चला प्रश्न क्रमांक बारा. हे प्रश्नकर्ते आहेत सहाय्यक आयुक्त म्हणून रिटायर झालेले. आता यांच्याविरुद्ध एक एक से विभागीय चौकशी पूर्ण करून अहवाल सादर करण्यात आला, तीन महिने होऊन गेले आणि तरी देखील, कारण यांच्याविरुद्ध हे क्लास टू ऑफिसर असल्यामुळे, कदाचित क्लास वन ऑफिसर असल्यामुळे यांच्याविरुद्ध जो निर्णय घ्यायचा संबंधित खात्याच्या मंत्र्यांनी घ्यायचा आहे. आता चौकशी अहवाल सादर केला आणि तीन महिने होऊन गेले तरी मंत्री महोदयांनी निर्णय केलेला नाही. हा निश्चितच ही विलंब झालेला आहे. कारण शासनानेच आपल्या परिपत्रकात म्हटलं आहे की एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध जेव्हा विभागीय चौकशी केली जाते आणि ते याच्यावर आता आपण सेवानिवृत्त आहात, अधिकारी आहात, आता आपल्याविरुद्ध काही कारवाई करायची असेल तर आपलं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा सल्ला घ्यावा लागेल. तो सल्ला दोन महिन्यामध्ये घेण्यात यावा आणि सल्ला प्राप्त झाल्यानंतर एक महिन्याच्या आत आदेश काढला पाहिजेत, अशाच मार्गदर्शक सूचना. आपला अहवाल पाठवून तीन महिने झालेले आहेत, तेव्हा याकरता अजून केलेला नाही, हा दि दिलंब झाल दिरंगाई झाली आहे. तर पण तरी देखील आपल्याला जर याच्यावर जर मग हे करायचे, आपल्याला रिलीफ मागायचा असेल, काय करावं, तर आपल्याला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे जावं लागेल. जसं मी एका प्रश्नाला आधी देताना उत्तर सांगित सांगितलं, महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण काय करण करेल काय की इतके दिवस जर अहवाल सादर केला आपण सांगितलं तर इतक्या कालमर्यादेमध्ये चौकशी अहवालावर निर्णय घ्या, अशा प्रकारचा आदेश महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण देऊ शकेल. किंवा किंवा आपल्या वेळ सेवानिवृत्ती होऊन जाऊन बरेच दिवस जर झाले असेल तर आपल्याविरुद्धची चौकशी रद्द क होऊ शकेल. पण मी जसं मागे सुचवलं त्याप्रमाणे आपण एकदा आपण कुठे कल्याणला वगैरे आता आपण जरूर मा माझी अपॉइंटमेंट घ्यायची तारीख आणि वेळ ठरवून घ्या आणि कागदपत्रासह मला भेटा, असं मी आपल्याला सुचवीन. चला या प्रश्न शेवटच्या प्रश्नाकडे, प्रश्न क्रमांक तेरा. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, की जॉईंट इन्क्वायरी त्या संदर्भात यांचं म्हणणं आहे की एखाद्या ठिकाणी इन्क्वायरी जेव्हा के कंडक्ट केली जाते तेव्हा ती जेव्हा जॉईंट केनो इन्क्वायरी केली जाते तर त्यावेळेस एक प्रकरणामध्ये जॉईंट इन्क्वायरी सुरू केली, त्याच्यामध्ये एक एकाला शिक्षा दिली, दुसरा ॲक्विट झाला वगैरे दाखवलेला आहे. आता त्यांचं म्हणणं आहे की कंडक्ट इन्व्हेस्टिगेशन जे करायचं, चौकशी करायची ती स्वतंत्रपणे करायची का, किंवा घटना जर एकच असेल तर it is joint inquiry करणं बंधनकारक आहे का वगैरे अशा तऱ्हेचे जे प्रश्न आणि तर मी यांना एवढं सांगेन की महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या नियम बारामध्ये एकत्रित कारवाई म्हणजे जॉईंट इन्क्वायरीच्या मध्ये म्हटलेलं आहे. आणि त्या नियमामध्ये असं म्हटलं आहे, ज्या प्रकरणात दोन किंवा अधिक शासकीय कर्मचारी संबंधित असतील अशा कोणत्याही बाबतीत राज्यपाल किंवा अशा सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना सेवेतून बडतर्फ करण्यास सक्षम असलेला दुसरा कोणताही प्राधिकारी एकत्रित कार्यवाही करून त्या सर्व कर्मचाऱ्यांविरुद्ध शिस्तभंगविषयक कार्यकारवाई करण्याचा आदेश देऊ शकेल. तेव्हा मी या प्रश्नकर्त्यांनी आपण हा नियम बारा जरा पहा आणि या संदर्भामध्ये ह्या एकत्रित कार्यवाहीवरच मी एक व्हिडिओ केला आहे आणि तो व्हिडिओ क्रमांक आहे बेचाळीस. त्याच्या व्हिडिओचं नावच आहे एकत्रित कारवाई. आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर आपण व्हिडिओ क्रमांक बेचाळीस पहा आणि त्या बेचाळीसमध्ये आपण व्हिडिओ पाहिला तर आपले या जॉईंट इन्क्वायरीच्या संदर्भात आपल्या ज्या शंका आहेत त्या निश्चित दूर केल्या जातील. मित्रांनो, आता खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत पुढ पुढच्या आठवड्यात एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.